नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पती वडील दोन्ही नाहीत अशा सर्व ताईंसाठी आणि ज्या बहिणी माझ्या विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत आणि ज्या बहिणी एकल आहेत, म्हणजेच ज्या बहिणींना कोणीच नाहीत, अशा सर्व माझ्या बहिणींसाठी, अशा सर्व माझ्या मैत्रिणींसाठी दोन पद्धतीने ई के वाय सी कशी करायची ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्या लाडक्या बहिणींकडे कागदपत्रे आहेत, म्हणजे कोणती कागदपत्रे, तर जर डिवोर्स झाला असेल तर डिवोर्स पेपर्स, आणि जर वडिलांचा किंवा पतीचा मृत्यू झाला असेल तर मृत्यूचा दाखला, असे कागदपत्र जर तुमच्याकडे जर असेल तर आपण ई के वाय सी कशी करायची आहे हे सर्व महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी बघा, पहिली पद्धत आपण बघणार आहोत ऑनलाईन. तर लाडक्या बहिणी आपणास माहीत आहे ना, बघा अठरा नोव्हेंबर सरकारने दिली होती आधी अठरा नोव्हेंबर तारीख ई के वाय सीची शेवटची तारीख, आणि मग अठरा नोव्हेंबरला सरकारने हे पुन्हा जाहीर केलं की आता आम्ही मुदत वाढवून देत आहोत. सरकारने मुदत तर वाढवून दिलेली आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे अजून तुमच्याकडे एक महिना आणि चार दिवस आहे. तर परंतु एक महिना आणि चार दिवस आहे हे कधी आपण असं कधी म्हणू, तर सरकारने जर आजच्या आज जर वेबसाईट अपडेट केली असती तर, कारण की सरकारने अजूनपर्यंत वेबसाईटमध्ये पर्यायच आणलेला नाही आहे. कोणता पर्याय, तर जर तुमच्याकडे पेपर्स असेल, ज्या बहिणींचे डिवोर्स झाले असेल तर डिवोर्स पेपर जर असेल तर ते आपण वेबसाईटमध्ये कसे अपलोड करायचे आहे हा पर्याय अजून सरकारने वेबसाईटमध्ये ई के वाय सीच्या वेबसाईटमध्ये आणलेला नाही, म्हणजेच अपडेटेड वेबसाईट अजूनपर्यंत आलेली नाही. आणि ज्या बहिणींचे पती किंवा वडील दोन्ही पण हयात नाही आहेत तर त्यांच्याकडे जर मृत्यू दाखला असेल तर ते सुद्धा कसे अपलोड करायचे हे पण सरकारने अजूनपर्यंत वेबसाईटमध्ये ब पर्याय आणलेला नाही आहे. तर बघा, आपण ऑनलाईन पद्धतीने ई के वाय सी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही सरकारी पोर्टलवर आल्यानंतर म्हणजे सरकारच्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे सर्वात आधी येतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई के वाय सीसाठी तुम्ही येथे क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे येतो तुमचा आधार कार्ड इथे भरा, आधार नंबर इथे भरा. तर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर भरायचा आहे. आधार नंबर भरल्यानंतर तुम्हाला तिथे खाली येतं कॅप्चा कोड भरा. नंतर कॅप्चा कोड भरल्यानंतर तिथे उजवीकडे बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये तुम्हाला कॅप्चा कोड भरायचा आहे, बरोबर.
पोस्ट ऑफिसात दिले बरोबर तो
आधार आधी आधार क्रमांक भरायचा आहे.
पहिले.
ज्या बहिणीने ज्या बहिणीच्या नावाने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे त्या बहिणीने तिच्या नावाचं आधार क्रमांक भरायचा आहे. नंतर कॅप्चा कोड विचारला जातो, कॅप्चा कोड भरायचा आहे इथे या बॉक्समध्ये. नंतर तुम्हाला खाली म्हणायचं आहे मी सहमत आहे. मी सहमत आहे म्हटल्यावर नंतर मी ओ टी पी पाठवा असं तिथे तुम्हाला टच करायचं आहे. असं केल्यानंतर तुम्हाला तिथे ओ टी पी पाठवा म्हटल्यानंतर तिथे तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला ओ टी पी येणार, बरोबर. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तिथे ओ टी पी टाकायचा आहे. पहिला ओ टी पी तुम्हाला तो टाकायचा आहे. पहिला ओ टी पी टाकल्यानंतर तो तिथे ओ टी पी सरकारकडे तो गेला, तेवढी ई के वाय सी तुम्ही पूर्ण केली. नंतर जर तुमच्याकडे कागदपत्र असतील आणि जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही थोडे थांबा, कारण की ऑनलाईन पद्धतीने ई के वाय सी करण्यासाठी सरकार जोपर्यंत वेबसाईट अपडेटेड आणत नाही तोपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल. कारण की बऱ्याच लाडक्या बहिणींची कमेंट्स येत आहे, प्रश्न येत आहेत, भरपूर लाडक्या बहिणींना ई के वाय सीबद्दल समस्या आहेत. परंतु ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही थोडं थांबा, आणि कारण की अजूनपर्यंत आज म्हणजे मी आज हा व्हिडिओ बनवत आहे, आज म्हणजे सत्तावीस तारखेला, आजपर्यंत सरकारचं असं कुठलंही अपडेट आलेलं नाही आहे की आता तुम्ही वेबसाईटमध्ये या पर्यायावर तुमचे कागदपत्र अपलोड करा, अशी सरकारने वेबसाईट अजून मध्ये पर्याय आणलेला नाही. म्हणजेच अपडेटेड वेबसाईट सरकारने अजूनपर्यंत आणलेली नाही आहे.
पोस्ट ऑफिस कागदपत्र.
तर लाडक्या बहिणी, त्यासाठी तुम्हाला मी सांगत आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणींना ऑनलाईन पद्धतीने ई के वाय सी करायची आहे अशा बहिणींना आता अपडेटेड वेबसाईट येईपर्यंत, म्हणजेच वेबसाईटमध्ये कागदपत्र अपलोड करायचं ऑप्शन पर्याय येईपर्यंत तुम्हाला थांबावं लागणार आहे.
तुझा
कारण की जर तुम्ही आता घाई गडबड केली आणि चुकीच्या पद्धतीने पुन्हा तुमच्या हातून जर काही चुका झाल्या ई के वाय सीमध्ये तर मात्र वेबसाईटमध्ये चूक दुरुस्ती करण्याचं पर्याय तिथे अवेलेबल नाही, उपलब्ध नाही. म्हणून लाडक्या बहिणी काही गडबड करू नका, घाई करू नका आणि घाई गडबडीत कुठल्याही काही समस्या परत नव्याने उद्भवायला नको. लाडक्या बहिणी बघू, आता आपण बघणार आहोत ऑफलाईन पद्धतीने ekyc कशी करायची, कारण की ऑफलाईन पद्धतीने कोणी कोणी ekyc करायची आहे, तर ज्या लाडक्या बहिणींकडे बघा ज्या लाडक्या बहिणींकडे कागदपत्र आहेत आणि ज्या बहिणींना ऑनलाईन पद्धतीने ekyc करता येत नाही किंवा ज्या बहिणींना मोबाईलवरून किंवा कॉम्प्युटरवरून किंवा लॅपटॉपवरून ऑनलाईन पद्धतीने ekyc करता येत नाही, अशा बहिणींनी ऑफलाईन पद्धतीने ekyc करायची आहे. तर ekyc offline पद्धतीने कशी करायची हे पण मी तुम्हाला व्यवस्थित आणि अगदी साध्या, सोप्या आणि सरळ भाषेत समजावून सांगत आहे. तर लाडक्या बहिणी बघा, ऑफलाईन पद्धतीने ekyc करण्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे जायचे आहे. परंतु आता बऱ्याच ताईंची काय कमेंट आहे की अजून अंगणवाडी सेविकांकडे आम्ही गेलो, त्यांना कागदपत्र त्यांना द्यायला लागलो तर त्या म्हटल्या की आम्हाला अजूनपर्यंत अशी वरून काही ऑर्डर आलेली नाही. बरोबर आहे. तर लाडक्या बहिणी थोडं थांबा. तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जाऊन आलात ना तर त्यांचा फोन नंबर पण आणा. त्यांचा फोन नंबर आणला म्हणजे तुम्हाला त्यांना फोन कॉल करून चौकशी करता येईल की तुम्हाला वरून ऑर्डर आली का, आता आम्ही येऊ का आमचे कागदपत्र घेऊन ekyc करायला. अशा पद्धतीने तुम्ही जर आधी फोन केला आणि मग तुम्ही ekyc करायला गेलात कागदपत्र घेऊन अंगणवाडी सेविकामध्ये, अंगणवाडी कार्यालयामध्ये, तर तुमची फेरी वाचेल, तुमच्या हेलपाटा होणार नाही, तुमचा वेळही वाचेल आणि तुमचे श्रम वाचेल. म्हणून लाडक्या बहिणी, जवळपास तुमच्याकडे अंगणवाडी कार्यालय असेल तर त्यांचा फोन नंबर घ्या, त्यांना फोन करून आधी चौकशी करून मगच तुम्ही ऑफलाईन पद्धतीने ekyc करायला अंगणवाडी कार्यालयामध्ये तुमची सर्व कागदपत्रे घेऊन जा. नाहीतर काय तर म्हणजे तुमचे सगळी एनर्जी वाया जाईल. तर लाडक्या बहिणी थोडं थांबा, कारण की सरकारने अजूनपर्यंत अंगणवाडी कार्यालयांना सुद्धा ऑर्डर दिलेली नाही आहे. जशी ऑर्डर येईल तसे मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येईल आणि वेबसाईट पण अपडेट आलं, वेबसाईटमध्ये पर्याय आला की लगेचच तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेईन घेऊन येणार. तोपर्यंत लाडक्या बहिणी थोडे थांबा, हं, वाट बघा आणि थोडे थांबा, घाई गडबड करू नका, कारण घाई गडबड केलेली चांगली नसते. त्याच्यामुळे लाडक्या बहिणी थोडंसं थांबा आणि वाट बघा हं.